जीवनविद्या मिशन सद्गुरू श्री वामनराव पै यांच्या माध्यमातून घर तेथे विश्वप्रार्थना या उपक्रमाद्वारे सद्गुरूंच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त आम्ही घरोघरी ही विश्वप्रार्थना जपयज्ञ करीत आहोत.
तर त्या विश्व प्रार्थना कशी बोलायची, कधी बोलायची आणि बोलल्यामुळे काय फायदे होतील, हे सगळं ते प्रार्थनेचं जे महत्त्व आहे ते ताई थोडक्यात तुम्हाला वाचून दाखवतील, ते तुम्ही शांतपणे ऐकूया आणि नंतर सगळेजण वीस मिनिटं आपण एकत्रितपणे ती प्रार्थना इथे बोलणार आहोत. Thank you.
सद्गुरू श्री वामनराव पै यांनी निर्माण केलेली विश्व प्रार्थना निसर्ग नियमावर अधिष्ठित आहे. विश्व प्रार्थना करता करता आपोआप शुभचिंतन घडू लागते. शुभचिंतनाद्वारे शुभ प्र प्रतिक्रियाही घडू लागतात. विश्व प्रार्थनेत <clears throat> सर्वांसाठी जे जे काही मागितले आहे ते सर्व विश्व प्रार्थना करणाऱ्याला मिळू लागते. आर आरोग्य चांगले होते, नशीब बदलते, इतर लोकांशी संबंध सुधारतात, जीवनात प्रगती होऊन यश व समृद्धी प्राप्त होते. विश्व प्रार्थनेने संकल्प सिद्धीस जातात, सर्व मनोकामना पूर्ण होतात, आपल्या चिंतांचा नाश होतो. विश्व प्रार्थना ही एक परीच आहे. आपल्या जीवनाचे सोने करण्याचे या विश्व प्रार्थनेमुळे एका बाजूने संसार सुखाचा होतो व दुसऱ्या बाजूने त्याच्या जीवनाचे कल्याणही होते. विश्व प्रार्थनेत आपण सर्वांसाठी मागतो व सर्वांमध्ये आपणही असतो. त्यामुळे प्रथम आपल्याला लाभ होतो व त्याबरोबरच इतरांचाही फायदा होतो. विश्व प्रार्थना ही एक ही सुंदर विचारांची खाण आहे. सतत प्रार्थना करीत राहिल्यामुळे बहिर्मनाद्वारे अंतर्मनात सतत सुंदर विचारांचे उदय होऊन आपले जीवन सुखी, यशस्वी आणि समृद्ध होते. अशातच सद्गुरू श्री वामनराव पै सांगतात, सुंदर विचारांची जोपासना हीच खरी उपासना. प्रार्थनेमुळे अगणित असे पुण्य प्राप्त होते. प्रार्थना आपण सर्वांच्या कल्याणासाठी करतो, त्यामुळे कळत न कळत परोपकार साधला जातो. ईश्वर स्मरण होते. दिव्य असे कर्म आपल्या हातातून घडते आणि सहज विश्वाबद्दल व परमेश्वराबद्दल कृतज्ञता व्यक्त होते. आपली सगळीकडे व्यवस्था होत जाते. सद्गुरू वामनराव पै सांगतात, माणसाने रिकामपणी जास्तीत जास्त विश्व प्रार्थना म्हणावी व कामाच्या वेळेत मनापासून व प्रामाणिक काम करावे. विश्व प्रार्थना करण्याने जे जे उत्तम, उत्कृष्ट, चांगले, हितकारक, सुखकारक आहे, त्याचप्रमाणे धनधान्य, संपत्ती, संतती, ऐश्वर्ययुक्त सुखी जीवन मिळते. अशी ही महान विश्व प्रार्थना आपण सर्वजण आपल्या कुटुंबाच्या, देशाच्या, विश्वाच्या कल्याणासाठी एकत्रितपणे व कृतज्ञतेपणे पणे करूया. पण आता वीस मिनिटं प्रार्थना करूया. पुंडलिक वरदे विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम सद्गुरु श्री नारायण महाराज की जय. सद्गुरु श्री पै महाराज की जय. सर्व संतन की जय. वासुदेव हरी वासुदेव हरी वासुदेव हरी. बजरंग बली की जय. सद्गुरुनाथ महाराज की जय. या सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे. ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे. हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे. हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड. हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे. हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.
हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात, आनंदात, ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.
हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात, आनंदात, ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर.
गोड नाम मुखात अखंड राहू दे.
हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात, आनंदात, ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे. शंकर म्हणतो तथास्तु, शंकर म्हणतो तथास्तु, शंकर म्हणतो तथास्तु, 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 तथास्तु. ॐ शांती शांती शांती. ॐ शांती शांती शांती. ॐ शांती शांती शांती.
पुंडलिक.
श्री ज्ञानदेव तुकाराम, सद्गुरु श्री नारायण महाराज की जय. सद्गुरु श्री पै महाराज की जय. सर्व संतन की जय. वासुदेव हरी वासुदेव हरी वासुदेव हरी. बजरंग बली की जय. सद्गुरुनाथ महाराज की जय.
देवा सर्वांचं भलं कर,
देवा सर्वांचं कल्याण कर, देवा सर्वांचा संसार सुखाचा कर, देवा सर्वांचं भलं कर, देवा सर्वांचं कल्याण कर, देवा सर्वांचा संसार सुखाचा कर, देवा सर्वांचं भलं कर, देवा सर्वांचं कल्याण कर, देवा सर्वांचा संसार सुखाचा कर, देवा सर्वांची सर्वार्थाने भरभराट होऊ दे, देवा सर्वांची सर्वार्थाने भरभराट होऊ दे, देवा सर्वांची सर्वार्थाने भरभराट होऊ दे, देवा सर्वांच्या मुलांची सर्वार्थाने प्रगती होऊ दे, देवा सर्वांच्या मुलांची सर्वार्थाने प्रगती होऊ दे, देवा सर्वांच्या मुलांची सर्वार्थाने प्रगती होऊ दे. प्रत्येक कृती ही राष्ट्रहिताची विश्वशांतीची, प्रत्येक कृती ही राष्ट्रहिताची विश्वशांतीची, प्रत्येक कृती ही राष्ट्रहिताची विश्वशांतीची. सद्गुरु म्हणा मनात विश्व प्रार्थना घराघरात, सद्गुरु म्हणा मनात विश्व प्रार्थना घराघरात, सद्गुरु म्हणा मनात विश्व प्रार्थना घराघरात. देवा यांचं कल्याण कर, देवा यांचा संसार सुखाचा कर, देवा यांचं भलं कर, देवा यांचं कल्याण कर, देवा यांचा संसार सुखाचा कर, देवा यांचं भलं कर, देवा यांचं कल्याण कर, देवा यांचा संसार सुखाचा कर. देवा यांची सर्वार्थाने भरभराट होऊ दे, देवा यांची सर्वार्थाने भरभराट होऊ दे, देवा यांची सर्वार्थाने भरभराट होऊ दे, देवा यांच्या मुलांची सर्वार्थाने प्रगती होऊ दे, देवा यांच्या मुलांची सर्वार्थाने प्रगती होऊ दे, देवा यांच्या मुलांची सर्वार्थाने प्रगती होऊ दे.
Thank you. God bless you.
आपण या सोसायटीतील सर्व रहिवाशींनी दिलेल्या आम्हाला उत्तम प्रतिसादाबद्दल जीवनविद्या मिशन परिवारातर्फे आम्ही तुमचे खूप खूप कृतज्ञता व्यक्त करतो. त्याचप्रमाणे आपण सर्वजण या माध्यमातून इथे जोडला गेलात त्याबद्दल पुन्हा एकदा आपले शतशः धन्यवाद. असंच सहकार्य तुमचं राहावं हीच सद्गुरुचरणी प्रार्थना.